नमस्कार, मी प्रतिमा शिंदे. अल्फाज न्यूज एक नई सोच मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. बारामतीमध्ये सध्या विकासाची कामं जोरदार सुरू आहेत, पण ही सर्व विकासाची कामे कुणासाठी हे समजणे थोडे अवघड आहे, कारण इतर ठिकाणी चार पदरी रस्ते असतात व एक पदरीचा फुटपाथ असतो, परंतु बारामतीमध्ये हे चित्र पूर्णतः वेगळे असून येथे चार पदरी फुटपाथ आहेत व एक पदरीचा रस्ता आहे. शिवाय आम्हाला असेही आढळले की कोणत्याही चौकात तिथे सिग्नल नाही किंवा वाहतुकीला नियंत्रित करण्यासाठी वाहतूक पोलीसही तिथे उपलब्ध नाहीयेत. याचाच अर्थ असा की भविष्यामध्ये बारामतीकरांना वाहतूक कोंडीला सामोरे जावेच लागेल. माझ्या मागे हे जे चित्र आहे हे नाही कोणतं कॅनल आहे, नाही कोणती नदी आहे, नाही कोणता नाला, हा आहे अंडरग्राउंड ब्रिज. येथे सर्वसामान्य वाहतुकीसाठी बनवलेला रस्ता आहे, परंतु या ब्रिजला आता पाहून असं वाटतंय की इथे चार चाकी वाहन न जाता एक छोटीशी बोट आपल्याला ठेवावी लागेल. बारामतीमध्ये अवाढव्य असे बस डेपोचं निर्माण करण्यात आले, परंतु येथे असं आढळलं की रात्रीच्या 10 नंतर येथून कोणतीही बस कोणत्या शहरात किंवा गावात जात नाही. याचाच अर्थ असा की बारामती येथील लोकांना 10च्या नंतर प्रवास करण्यासाठी बस उपलब्ध नाहीयेत. शिवाय बस स्थानकावरती बऱ्याच अशा त्रुटी आढळून आल्या ज्याच्यामध्ये कोणती बस किती वेळेला कोणत्या ठिकाणी जाणार आहे असे वेळापत्रक निदर्शनास येत नाही. या व्यतिरिक्त जी मोकळी जागा सोडलेली आहे तिथे नागरिकांना बसण्यासाठी सोय सुद्धा केलेली नाहीये आणि जी आहे ती खूप कमी प्रमाणात आहे.
बारामतीच्या विकास कामामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की 18व्या शतकामध्ये जे किल्ले बांधणी करत होते आपले राजे महाराजे, तसाच एक किल्ला बांधकाम आता चालू आहे. 18व्या शतकातल्या या किल्ल्याचा खरंच आता गरज आहे का? या व्यतिरिक्त आपण समाजासाठी म्हणजेच वाचनालय, तरुण युवकांसाठी व्यायामशाळा, वृद्धाश्रमासाठी आश्रम अशा काही उपाययोजना इथे आपण करू शकत नव्हतो का? तर मग पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी. मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज एक नई सोचमध्ये. धन्यवाद.